छत्रपती संभाजीनगर येथे संजय राऊत व बीड यांच्यावर मुख्यमंत्र्यांची टीका. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संभाजीनगरमध्ये बीडचा विकास कमी पडू देणार नाही. नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांसह विविध विषयांवर माध्यमांशी संवाद साधताना दिनांक एक डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी संभाजीनगर येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलत होते. यावेळी त्यांनी सांगितले की संजय राऊत यांची तब्येत आता ठीक आहे, तसेच आम्ही विरोधकांना विरोधक मानत नाही, त्यामुळे त्यांच्यावर अनावश्यक बोलण्यात अर्थ नाही. गेल्या एका महिन्यापासून संजय राऊत यांनी पत्रकार परिषद घेतली नव्हती. आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी भाजपवर केलेल्या आरोपांचे मुख्यमंत्री फडणवीस यांनी खंडन केले. बीड शहरातील विकासाबाबत बोलताना मुख्यमंत्री म्हणाले की भाजपाच्या नगराध्यक्षांच्या माध्यमातून बीड शहरात विकासाचे स्पष्ट विजन राबवणार आहोत. आवश्यक त्या सर्व निधीची पूर्तता करण्यात येईल. भाजपाचे नगरसेवक व नगराध्यक्ष बीडमध्ये कुठलाही निधी कमी पडू देणार नाहीत, असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. आज दिनांक एक रोजी बीड येथे विजय संकल्प सभेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमानंतर महाराष्ट्रातील नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या आगामी निवडणुकांसह अनेक विविध विषयांवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकारांशी संवाद साधलाय.
एक मला असं वाटतं की आत्मचिंतन आम्हाला सर्वांना केलं पाहिजे.
सर, अखेरचा एक प्रश्न विचारतो. या निवडणुकीमध्ये तुम्ही सगळे लोक फिरताय, उद्धव ठाकरे, शरद पवार हे लोक प्रचारात कुठेच दिसत नाहीये. काय कारण असं तुम्हाला राजकीय अभ्यासक म्हणून?
मला असं वाटतं की पहिल्यांदा तर हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की या कार्यकर्त्याची निवडणूक आहे. जे कार्यकर्ते आपल्याकरता राबराब राबतात, हाडाचं काळं करतात, रक्ताचं पाणी करतात, त्यांच्या निवडणुकांमध्ये आपण फिरायचं नाही, त्यांच्या निवडणुकांमध्ये मदत करायची नाही, ही गोष्ट योग्य नाही. पण याचं मुख्य कारण हे आहे की त्यांनाही ही कल्पना आहे की या निवडणुकीत ते हारणार आहेत, त्यांचा त्या ठिकाणी पराभव होणार आहे. आणि मग पराभवाचा शिक्का माथी लावून घ्यायचा नाही, कारण उद्या तुम्ही दाखवाल बघा ठाकरे फिरले तरी हारले, हे फिरले तरी हारले, हा शिक्का त्यांना माथी लावून घ्यायचा नाहीये. तर मी लोकशाहीमध्ये एक गोष्ट सांगतो, कधी आपण जिंकतो कधी आपण हारतो, पण निवडणुकीच्या मैदानातनं निघून जायचं, निवडणुकीतनं माघार घ्यायची किंवा निवडणुकीतनं एक प्रकारे पाठ दाखवायची हे काही योग्य नाही आहे. शेवटी कार्यकर्ते लक्षात ठेवते की जेव्हा आमची वेळ होती तेव्हा आमच्या नेत्यांनी आम्हाला साथ दिली नाही. नगर विकास विभागाचा याच्यात संबंधच नाही आहे. याच्यामध्ये संबंध हा फक्त या ठिकाणी इलेक्शन कमिशनचा आहे. इलेक्शन कमिशन पूर्णपणे स्वायत्त आहे. इलेक्शन कमिशनला काल अनेक रिप्रेझेंटेशन गेले, कलेक्टर्सची व्हीसी देखील झाली, अनेक कलेक्टर्सनी देखील आपलं मत मांडलं, पण आता जो काही निर्णय त्यांनी घेतलाय, शेवटी मी एकदा सांगितलं त्यांनी घेतला निर्णय आहे, त्यामुळे आता तो निर्णय तर मान्य करावा लागेल, पण माझं मत आहे की हा निर्णय चूक
सर, भाजपचा एक सर्वे, इंटरनल सर्वे केला, ज्यामध्ये एकशे पंच्याहत्तर नगराध्यक्ष निवडून येण्याचा दावा केला.
आहे. असा कुठला सर्वे मला माहिती नाही, पण एवढं मी सांगतो की या निवडणुकीमध्ये नंबर एकचा पक्ष भाजप राहील. आमचे दोन्ही मित्र पक्ष जे आहेत ते त्याच्या खालोखाल राहतील आणि एकूणच या निवडणुकीमध्ये महायुतीतले जे तिन्ही पक्ष आहेत हे तिन्ही पक्ष या ठिकाणी एकूण ज्या काही निवडणुका होत आहेत त्या निवडणुकांपैकी सत्तर पंच्याहत्तर टक्के जागांवर आमचेच पक्ष निवडून येतील, हे तिन्ही पक्ष निवडून येतील हा माझा विश्वास आहे.
आणि
काय सांगाल आता?
निवडणुकीमध्ये प्रत्येकाचा प्रयत्न असतो जास्तीत जास्त ठिकाणी पोचलं पाहिजे, असा आमचा देखील तो प्रयत्न आहे. आणि शेवटी निवडणूक जी असते आणि ही विशेषतः निवडणूक कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. आपल्या निवडणुकीमध्ये कार्यकर्ते इतका श्रम करतात, इतकी धावपळ करतात, त्यामुळे त्यांची अपेक्षा असते की त्यांच्या निवडणुकीमध्ये आपण त्यांच्यापर्यंत पोचलं पाहिजे. त्यामुळे तो आमचा प्रयत्न आहे, आम्ही तो प्रयत्न करतो.
या निवडणुकीमध्ये विरोधक कुठे दिसले नाही, तुम्ही म्हणजे सत्ताधारीच प्रचार करतात, सत्ताधाऱ्याच्याही भूमिकेत तुम्ही आणि विरोधकांच्याही भूमिकेत तुम्हीच, एकमेकांवर टीका करताना.
नाही नाही आम्ही एकमेकावर, मी तरी पूर्ण निवडणूक झाली मित्रांवर टीका तर सोडा, विरोधकांवरही टीका केलेली नाही. मला एकही स्टेटमेंट, आता आज शेवटचा प्रचाराचा दिवस आहे, एका नेत्याच्या विरोधात बोललो, एका पक्षाच्या विरोधात बोललो, मी कोणाच्याच विरोधात बोललो नाही. शेवटी एक आपण पॉझिटिव्ह अजेंडा घेऊन या ठिकाणून चाललो आहोत आणि एक सकारात्मक मत आपण मागतो आहोत, त्यामुळे मी कोणाच्या विरोधात बोलत नाही, बोलण्याचं कारणही नाही.
आपल्यासोबत सत्तेत आहे शिवसेना आणि त्यांच्याकडे रात्री अ, कार्यालयात रेड झाली.
निवडणूक
असं आहे, मला याची कल्पना नाही, पण कोणी सत्तेत आहे किंवा सत्तेबाहेर आहे याच्यावरून रेट ठरत नसते. समजा एखादी तक्रार आली, आमचे काही कार्यकर्त्यांच्या संदर्भात तक्रार आली तर त्याही ठिकाणी चौकशी करता गेले. इव्हन अनेक वेळा माझी देखील गाडी तपासली जाते. त्याच्यामुळे याच्यामध्ये काही सत्ता विरोधक वगैरे असल्या कुठल्या गोष्टी नसतात.
सर, महायुतीत धुसफूस नाही असं सातत्याने तुम्ही सांगता,
सर, एक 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 मिनिट.
हा,
मात्र एक गोष्ट असं, तुम्ही दोघेही एकाच ठिकाणी आहात, भेट झाली नाही झाली, काय झालं आम्हाला उत्सुकता आहे सर.
तुमची भेट झाली नाही असं नाही झाली आहे.
मला मला वाटलंच की आता दिवसभराकरता तुम्हाला एक खाद्य मिळालेलं आहे. असं आहे, मी रात्री उशिरा आलो आणि मी त्यांच्यापेक्षा लवकर चाललो आहे, कारण मी माहिती घेतली त्यांची सभा माझ्या एक तास नंतर आहे, त्यामुळे भेट झाली नाही, उद्या होईल, त्याला काय म्हणजे शेवटी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.